नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील टॉप 10 बातम्या गुरुवार 21 नोव्हेंबर 2024च्या ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, महायुतीला 152 ते 160 जागांवर मिळणार आघाडी. चाणक्य स्ट्रॅटेजीची एक्झिट पोलची आकडेवारी आली समोर. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर ते, मतदान संपताच संभाजीराजांचे उमेदवार अंकुश कदम यांना अटक, भाजपासोबतचा वाद भोवला, 307चा गुन्हा दाखल. आणि सीबीएसई विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते. 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेचं वेळापत्रक झालं जाहीर. सीबीएसईच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा होणार 15 फेब्रुवारीपासून सुरू. आणि तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट. रेल्वे कायदा 1989च्या कलम 145 आणि 147 नुसार रेल्वे ट्रॅक प्लॅटफॉर्मवरती सेल्फी काढणे हा दंडनीय गुन्हा. असे केल्यास 1000 रुपये दंड तर 6 महिन्यापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. आणि देशातील मुस्लिम समाजासाठी तसेच हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, वक्फ बोर्ड बिलासाठी आज केंद्रामध्ये मोठी बैठक, सर्वांचंच निर्णयाकडे लक्ष. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्या एक्झिट पोलमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी आघाडीवर, 6 पक्षामध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी 6व्या स्थानी येण्याची शक्यता. आणि यानंतर एक बातमी समोर येते, मतदान संपल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संघ मुख्यालयाला भेट, संघ सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्यासोबत तब्बल 15 मिनिटे चर्चा. आणि एक्झिट पोलनुसार भाजप पहिला क्रमांकाचा पक्ष, भाजपाला तब्बल 78 ते 90 जागा मिळण्याचा अंदाज, एक्झिट पोल आले समोर. आणि यानंतर एक बातमी समोर येते, बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पोलिसांना सर्वात मोठं यश, आरोपींना आर्थिक मदत करणारा सलमान भाई इक्बाल भाई ओहराला अटक. आणि बॉलिवूडमधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, शाहरुख खानचा मुलगा आर्यन बॉलिवूडमध्ये येणार, घराणेशाहीवर बोलणाऱ्या कंगना राणावत भरभरून केले कौतुक.